नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडीसाठी एक अत्यंत महत्त्वाचा GR हा PSE kits खरेदीसाठी एकूण 33 कोटी 12 लाख 37 हजार एवढा निधी वितरितसाठी महत्त्वाचा GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास योजना सेवा योजनेअंतर्गत पूर्वशालेय शिक्षण संच PSE kits खेळणी साहित्य खरेदी करण्यास मान्यता देण्याबाबत, म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत पूर्वशालेय शिक्षण संच जे काही असतो तो म्हणजे की PSE kits म्हणजे खेळणी साहित्य खरेदी करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे हा जो काही GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 13 फेब्रुवारी 2024 म्हणजे की आत्ताचा नवीन शासन निर्णय आहे हा, आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR समजून घेऊयात. GRला सुरुवात करण्या अगोदर मी आपल्याला सांगू इच्छितो की तुम्हाला जर काही याबद्दलची PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची PDF download करू शकता. तर जराही वेळ न घालवता आपण हा GR समजून घेऊया. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत 0 ते 6 वर्षे वयोगटातील बालके तसेच किशोरवयीन मुली, गरोदर माता व स्तनदा माता इत्यादी लाभार्थी लसीकरण, पूरक पोषण आहार, आरोग्य तपासणी, पूर्व प्राथमिक शिक्षण, संदर्भ सेवा, आहार व आरोग्य शिक्षण व इतर सेवा पुरविण्यात येतात. अंगणवाडीत येणाऱ्या या 3 ते 6 वर्षे वयोगटातील बालकांकरिता अंगणवाडी केंद्रास आहार बालशिक्षण क्रमांकामध्ये दिलेल्या आकार बालशिक्षण क्रमामध्ये दिलेल्या वाचन, लेखन, गणन, पूर्वानुभव, कालानुभव, भाषानुभव, शारीरिक व विकासानुभव, परिसर परिचय, विज्ञानुभव यावर आधारित खेळ व शैक्षणिक साहित्य पुरविण्यात येते. केंद्र शासनाच्या दिनांक 1/8/2023 रोजीच्या आदेशान्वये सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षाकरिता राज्यातील 1,10,486 अंगणवाडी केंद्रांना प्रति अंगणवाडी रुपये 3,000 याप्रमाणे पूर्वशालेय शिक्षणकरिता एकूण रुपये 33 कोटी 14 लाख 58 हजार एवढा APIP मंजूर आहे. त्यानुसार मंजूर APIPच्या मर्यादेत पूर्वशालेय शिक्षण संच PSE kits खेळणी साहित्य खरेदी करण्याचे प्रस्तावित आहे.
आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी अंगणवाडी केंद्रातील लाभार्थ्यांना पूर्वशालेय शिक्षण संच PSE kits खेळणी साहित्य पुरविण्यासाठी ई निविदा प्रकाशित केली असून त्या अंतर्गत मे रेवती इंटरप्राइजेस पुणे निविदाधारकांचे दर इतर निविदाधारकांच्या दरात तुलनेने कमी म्हणजे रुपये 2998 प्रति संच असल्याने ते L1 निविदाधारक म्हणून घोषित झालेले असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. त्यानुसार अंगणवाडी केंद्रामधील बालकांसाठी L1 निविदाधारक मे रेवती इंटरप्राइजेसने पुणे यांच्याकडून रुपये 33,12,37,028 फक्त एवढ्या रकमेचे पूर्वशालेय शिक्षण संच PSE kits खेळणी साहित्य खरेदी करण्यास मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव हा सादर केलेला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने पूर्वशालेय शिक्षण संच PSE kits खेळणी साहित्य खरेदी करण्यास मान्यता देण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही जी काही होती ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. यामध्ये नेमकी कुठल्या कामासाठी हा जो काही खर्च हा होणार आहे ते सर्व आपण यामध्ये पाहिले होते. नेमकी शासन निर्णय काय देण्यात आला आहे तो सर्व आपण समजून घेऊयात की नेमकून किती खर्चाची मान्यताही देण्यात आलेली आहे या किटसाठी. पाहूयात शासन निर्णय. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्रांना पूर्वशालेय शिक्षण संच PSE kits खेळणी साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी मे रेवती इंटरप्राइजेस पुणे या L1 निविदाधारकाकडून रुपये 33,12,37,028 फक्त एवढ्या रकमेची पूर्वशालेय शिक्षण व संच खरेदी करण्यास व त्यासाठी खर्चास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकूण रक्कम जी काही आहे म्हणजे की 13,12,37,028 रुपये फक्त इतके पूर्वशालेय संच खरेदी करण्यासाठीच म्हणजे की PTS ही जी काही किट आहे ही खरेदी करण्यास प्रत्येक राज्यातील अंगणवाडी केंद्रासाठी ही मान्यताही देण्यात आलेली आहे. आणि हे जे काही खरेदी करण्याचे कॉन्ट्रॅक्ट जे काही ज्यांना मिळाले आहे म्हणजे की ज्यांच्याकडून हे खरेदी करायचे आहे ते म्हणजे की रेवती एंटरप्राइजेस पुणे या L1 निविदाधारक यांच्याकडून ही PSE kits खरेदीही केली जाणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलचा तक्ताही खाली दिला आहे की नेमकी कुठल्या प्रकारे हा खर्च होणार आहे तोही सर्व आपण खाली पाहूयात. सर्वप्रथम निविदाधारकाचे नाव मे रेवती एंटरप्राइजेस पुणे. यामध्ये साहित्याचे नाव पूर्वशालेय शिक्षण संच PSE kits, प्रकल्पाचा प्रकार ग्रामीण, आदिवासी व नागरी या तिन्हीसाठी हा आहे मित्रांनो. त्यानंतर अंगणवाडी केंद्राची संख्या एकूण जी काही आहे ती म्हणजे की 1,10,486 एवढी ही आहे. खरेदी करावयाच्या PSE किट्सची एकूण संख्या जी काही असणार आहे ती म्हणजे की 1,10,486 म्हणजे की प्रत्येक अंगणवाडीसाठी एक किट ही मिळणार आहे. त्यानंतर प्रतिसंच किंमत किंमत जी काय आहे सर्व करासहित ती म्हणजे की एकूण 2998 एवढी आहे. त्यानंतर एकूण खरेदीची किंमत जी काही होणार आहे यासाठी मग ती म्हणजे की एकूण 33 कोटी 12 लाख 37 हजार 28 फक्त एवढीही होणार आहे. म्हणजेच आपण या ठिकाणी पाहू शकता की एकूण जी काही अंगणवाडी केंद्राची संख्या आहे ती म्हणजे की 1,10,486 आहे आणि त्यासाठी खरेदी करावयाचे जे काही PSE kits ज्या काही आहे एकूण संख्या तीही आपण या ठिकाणी पाहू शकता की 1,10,486 एवढीच आहे. त्यानंतर प्रतिसंच किंमत जी काही ठरल्या गेली आहे ती म्हणजे की 2998 एवढी ठरली आहे आणि एकूण खरेदीची जी काही किंमत होणार आहे ती म्हणजे की 33 कोटी 12 लाख 37 हजार 28 एवढीही होणार आहे. पाहूयात यासाठीचे जे काही पूर्वशालेय शिक्षण संच PSE kits खेळणी साहित्याचा पुरवठा आदेश खालील अटी व शर्यतीच्या अधीन राहून निर्गमित ही करण्यात येणार आहे. म्हणजे की अटी व शर्यती जे काय आहे त्याही आपण सर्व समोर समजून घेऊयात. या सर्व खर्चासाठीची जी काही सर्वात पहिली अट जी काय आहे ती म्हणजे की सदर खरेदी करताना ई निविदेतील अटी व शर्यतीची पूर्तता करण्याची तसेच ई निविदेत स्पष्ट केल्याप्रमाणे स्पेसिफिकेशनप्रमाणे पुरवठा केला जाईल याची दक्षता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनीही घ्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाची जी काही अट आहे ती म्हणजे की सदरचा निधी शासनविहित धोरणानुसार व कार्यपद्धतीनुसार तसेच उपलब्धतेनुसार खर्च करणे आवश्यक राहील. त्याची जबाबदारी ही आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांचीच ही या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाची जी काही अट आहे ती म्हणजे की पुरवठादाराने निविदेतील अटी व शर्यतीनुसार पूर्वशालेय शिक्षण संच PSE kits खेळणी साहित्याचा पुरवठा करावा. पुरवठादारकाकडून पूर्वशालेय शिक्षण संच PSE kits खेळणी साहित्य विहित कालावधीत संबंधितांना प्राप्त होण्यासाठी पुरवठा करण्याचा अंतिम दिनांक पुरवठाधारकास बंधनकारक करण्यात यावा. ही जी काही तिसऱ्या क्रमांकाची अट आहे मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वाची अट आहे. म्हणजे की जो काही कालावधी हा पुरवठाधारकांना हा दिलेला आहे त्या कालावधीतच त्यांना हा जो काही पुरवठा आहे हा करावायचा आहे, त्यासाठी त्यांच्यावर बंधन हे करण्यात येणार आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात यानंतरची ही अट. पूर्वशालेय शिक्षण संच PSE kits खेळणी साहित्य पुरवठा केलेल्या बाबींवर ICDS अंतर्गत वापरण्यासाठी शासनामार्फत पुरवठा असा शिक्का मारलेला किंवा लेबल लावलेले असावे. पूर्ण शालेय शिक्षण संच PSE kits खेळणी साहित्य वाटप पुरवठा व खर्च यामध्ये अनियमितता झाल्यास वा लेखा आक्षेप उद्भवल्यास त्याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांचीही राहणार आहे.
पूर्वशालेय शिक्षण संच PSE kits खेळणी साहित्याचा लाभ लाभार्थ्यांना पोहोचवावा या दृष्टीने स्वयंस्पष्ट माहिती अंगणवाडीतील नोंदणी वहीमध्ये उत्पादनाचा दिनांक, एकूण पुरवठा, एकूण उपयोग याबाबतची योग्य नोंद ठेवणे इत्यादी बाबतची उचित मार्गदर्शन सूचना आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी देण्यात यावी. सदर आदेशानुसार मागणीप्रमाणे विहित प्रमाणात विहित केलेल्या गुणवत्तेनुसार प्रत्यक्षात पुरवठा झालेला आहे याची खात्री झाल्यावरच जेवढ्या जिल्ह्यांचा पुरवठा पूर्ण झालेला असेल व त्यांची पुरवठा झाल्याची चलने प्राप्त झालेली असतील त्या जिल्ह्यांची देयके अदा करण्यात यावीत. यासाठी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई हे जबाबदार राहतील. उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक 1 डिसेंबर 2016च्या शासन निर्णयातील खरेदी धोरणातील तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. यानंतरची शेवटची जी काही अट आहे ती म्हणजे की निविदाधारकांनी निविदा भरताना पूर्वशालेय शिक्षण संच PSE kits खेळणी साहित्याचा जो नमुना हा आयुक्तालयात सादर केला आहे त्या साहित्याचा पुरवठा पुरवठाधारकाकडून करण्यात आलेला आहे याची शहानिशा आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी करून घ्यावी. सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षात सदर प्रायोजनाकरिता नागरी प्रकल्पाकरिता लेखाशीर्ष 22361909 केंद्र हिस्सा 60% व लेखाशीर्ष 22361918 राज्य हिस्सा 40% तर ग्रामीण प्रकल्पाकरिता लेखाशीर्ष 22361972 केंद्र हिस्सा 60% व लेखाशीर्ष 22361981 राज्य हिस्सा 40% यामध्ये 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाखाली वितरित करण्यात आलेल्या तरतुदीमधून SNA प्रणालीद्वारे खर्च हा भागविण्यात यावा. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याबद्दलचा संकेतांक 202402131514247630 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, सदरचा शासन निर्णय GR हा जर का तुम्हाला डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन म्हणजेच की maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची PDF ही डाउनलोड ही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.